लातूरच्या नंबर एक रिअल इस्टेट यूट्यूब चॅनलमध्ये मी rahulkarad आपल्या सगळ्यांचं स्वागत करीत आहे. या चॅनलमार्फत कोणतीही प्रॉपर्टी खरेदी करण्यासाठी, विक्री करण्यासाठी आणि भाड्याने देण्यासाठी कोणाकडूनही एक रुपया कमिशन घेतलं जात नाही. प्रॉपर्टीची जाहिरात करण्यासाठी तुम्ही आम्हाला स्क्रीनवर दिलेल्या मोबाईल नंबरवर कॉल सुद्धा करू शकतात किंवा व्हॉट्सअप मेसेज सुद्धा करू शकतात. नमस्कार मित्रांनो, लातूरमध्ये एकदम कमी किमतीचा plot शोधताय तर मी तुमच्यासाठी मोहिते प्रॉपर्टीज अँड डेव्हलपर्स यांचे एकदम कमीत कमी किमतीचे plot विक्रीसाठी घेऊन आलेलो आहे. या प्लॉटिंगमध्ये एंट्री करण्यासाठी या बाजूला आपण मोटरसायकलचा रस्ता पाहू शकता. या रस्त्याला लागूनच या बाजूला पूर्णपणे वस्ती आहे. प्लॉटिंगमध्ये एंट्री करण्यासाठी हा तीस फूट साईजचा मोठा रोड आहे. या प्लॉटिंगमधील सर्वच रोड हे तीस फूट साईजचे आहेत. प्लॉटिंगमध्ये लाईटची सुद्धा सुविधा उपलब्ध आहे. या प्लॉटिंगला रमाकांत नगर हे नाव देण्यात आलं आहे. या प्लॉटिंगमधील समोरील सर्वच plot हे commercial plot असून एक रोडचे आणि दोन रोडचे plot आहेत. प्लॉटिंगमध्ये पक्क्या नालीची सुद्धा सुविधा बनवली आहे. तसंच प्लॉटिंगच्या चारही बाजूला पूर्णपणे एकदम मजबूत असं कंपाऊंड सुद्धा बनवलं आहे. या प्लॉटिंगमधील सर्वच रस्ते हे पक्के सुद्धा बनवले जाणार आहेत. ही प्लॉटिंग भरपूर मोठी आहे, त्यामुळे या ठिकाणी एकदम कमी किमतीचे भरपूर plot उपलब्ध आहेत. एक रोडचे आणि दोन रोडचे सुद्धा plot या ठिकाणी उपलब्ध आहेत. या प्लॉटिंगमधील कमीत कमी plot हे सव्वा नऊशे ते साडे नऊशे स्क्वेअर फूट पासून पुढे आहेत. या प्लॉटिंगमधील प्रत्येक प्लॉटच्या चारही बाजू समजण्यासाठी चारही बाजूला सिमेंटचे मजबूत असे पोल लावले आहेत. तसंच प्लॉटचा नंबर समजण्यासाठी मध्यभागी नंबरचा दगड सुद्धा लावण्यात आला आहे. ही संपूर्ण प्लॉटिंग सातपाणी एन ए आणि लेआउट सँक्शन प्लॉटिंग असून या प्लॉटिंगमधील plot विकत घेऊन त्याच्यावर घर बांधण्यासाठी आपल्याला कोणती बँक लगेच लोन सुद्धा देईल. या ठिकाणी आपण दोन रोडला टच असलेले कॉर्नरचे plot सुद्धा पाहू शकतात. या कॉर्नर प्लॉटला समोरच्या बाजूने तीस फूट आणि बाजूने तीस फूट असे दोन रोड टच आहेत. या प्लॉटिंगचे संपूर्ण कागदपत्र पूर्ण आहेत, त्यामुळे या ठिकाणचा plot आपण लगेच आपल्या नावावर सुद्धा करू शकतात. या प्लॉटिंगमध्ये पाण्याच्या सुविधेसाठी दोन पाण्याचे बोरवेल आहेत, तसंच सात ग्रीन बेल्ट आहेत. हा बोरवेल सुद्धा ग्रीन बेल्टमध्येच पाडण्यात आलेला आहे. या प्लॉटिंगपासून शांताई मंगल कार्यालय फक्त पाचशे मीटर अंतरावर, सिद्धेश्वर चौक, सिद्धेश्वर मंदिर आणि डी मार्ट हे एक ते दीड किलोमीटर अंतरावर आहे. या बाजूला सुद्धा आपण या प्लॉटिंगमधील सर्वच plot पाहू शकता. या ठिकाणी सुद्धा प्लॉटिंगमधील दुसरा ग्रीन बेल्ट आहे. असे टोटल सात ग्रीन बेल्ट या प्लॉटिंगमध्ये आहेत. या प्लॉटिंगला पूर्णपणे पाहता ही प्लॉटिंग एकदम स्वस्त आहे आणि सर्व सुविधांच्या एकदम जवळ सुद्धा आहे. त्यामुळे या प्लॉटिंगमधील plot आपण लवकरात लवकर बुक करा, कारण या ठिकाणच्या किमती लवकरच वाढतील. आपल्यापैकी ज्यांना कुणाला एकदम कमी किमतीचा plot गुंतवणूक करण्यासाठी किंवा घर बांधून राहण्यासाठी विकत घ्यायचा आहे त्यांनी या ठिकाणचा plot लवकरात लवकर घ्या, कारण या ठिकाणी खूप लवकर किमती वाढतील. या प्लॉटिंगच्या अधिक माहितीसाठी प्रॉपर्टी मालकांचे नाव, त्यांचा मोबाईल नंबर, या प्रॉपर्टीचे गुगल लोकेशन आणि या प्रॉपर्टीची किंमत या सर्वच गोष्टी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिल्या आहेत. त्या ठिकाणी सुद्धा जाऊन आपण पाहू शकता. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या मित्रांना आणि नातेवाईकांना सुद्धा plot घेण्यासाठी मदत होईल, त्यामुळे हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. असाच एक नवीन व्हिडिओ घेऊन भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.